अशी काही चर्चा झालेली नाही जरूर मी अमित भाईची भेट घेतलेली होती कारण ते आपल्या मुंबई मध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या आलेले होते आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायची निर्यात बंदी होऊन द्यायची निर्यात बंदी होऊन द्यायची नाही मध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते मिळून कसे पाहायचं आणि बरेच वर्ष एम एस पीचा दर ठरलेला नाहीये चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली परंतु एम एस पीचा दर वाढला नाही ज्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली पण जे हिंदू युची बातमी आहे त्या पेपरची त्या बातमी दादा कुठे देखील पन्नास ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात काय म्हणजे असं काही नाही सगळं सगळं थपाय असं काही होणार नाही त्याच्यामध्ये सगळे जण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्याऐंशी जागा या महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल त्याच्यातलं बरच ठरलेलं आहे अजून थोडस काही राहिलेलं आहे ते थोडेच दिवसात आपल्याला समजेल ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेन कोणाशी की पवार तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं जातं शरद सांगितलं त्यांना विचारायला म्हणलं भे का मला काय माहिती मी मग दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्या मी कशाला उत्तर द्यायचं कारण आहे मला तर तसं काहीच माहित नाही आम्हाला तुमच्याकडनं त्या बातम्या ऐकायला मिळतात वाचायला मिळतात किंवा हे असं ठरलं तसं ठरवलं सध्या आमचं लक्ष या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थींना देता येईल तो प्रयत्न करणं नंतर गेल्या महायुतीच सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगे आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गवर्नमेंट चे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो तुमचा फोटो गायब केला आहे भाजपनी फोटो बॅनर लावले फोटो गायब हे सीएम शिंदे लाडकी त्यांच्या सांगितलं की माझा फोटो तिथे फोटो सगळीकडे सुरू झाले म्हणले जरा कमी कराडकी ना बाबा ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्यापर्यंत पण बांधण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्यात नाही टीव्ही ला किंवा पेपरला मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं त्याच्यात कुठलंही नाव ठरलेलं नाही मलाच आपलं ऐकायला मिळालं वाचायला मिळालं आमचेही त्याच्यात कर्म उत्तर कारण तुमच्या कार्यकर्त्यांना रुपाली टोंबरे म्हटल्या तुम्हाला चर्चा होण्याचं कारणच नाही ना तर नावच ठरलेली नाही जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण मध्ये आज एक अभिमान यात्रा सुरू होती योगेंद्र पवारांची काय तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते यांच्याबद्दल तू ये बाबा माझा योगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद आपणार आहे या तुम्हाला सगळ्या माहिती आहे तुम्हाला ना काय होतं वाईट मिळत नाही जे असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय त्यांनी असं होत मला काय घेणे देणे जो तो आप परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्यापर्यंत करतो समोरचे लोक त्यांच्या त्यांच्यापर्यंत प्रयत्न करतात अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे ते एक तिसरी आघाडी अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एम आय पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे पाच सहा जागा त्या सात जागा काही जाहीर केल्या आता काय झालेलं आहे सगळ्यांनाच आमदार व्हायचंय हो तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दबडता कामा वयस्कर लोकांना वाटतं ही आपली शेवटची संधी आहे आणि मधले आम्ही किती असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही तो त्याचा अधिकार आहे तो संविधानाने घटनेने दिलेला आहे शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील परंतु आम्ही आमच्या परीना दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये काम आम्ही सतत केंद्र पण पण राज्याच्या हिताच्या गोष्टी या आम्ही करून घेतोय त्याच्यातल्या काही झाल्या आणि लवकरच ह्याच्याही बद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल ऊस असेल किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते एनडीआरएफ कडनं एस एफ कडनं मदत पुनर्वसन विभागाकडनं ती सगळी कामं आमची चाललेली आहेत आणि त्या पद्धतीनं अडचणीतल्या शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली पाहिजे ती देण्याच्या बद्दल सगळ्या काल अमित शहाच्या बैठकीत हे देखील झालं की पंचवीस ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिने दावा करतायत की आम्ही सुद्धा उदाहरण अमरावती इंदापूर म्हणजे तुमच्याकडून बी दावा होतोय तिकडून अमित दावा होतो तुमच्याकडनं ती माहिती मला मिळाली असं आमच्यात तरी काही चर्चा झाली होऊ शकते त्याच्यामध्ये आमची चर्चा झालेली नाही तर करता आपण अंदाज व्यक्त करायचे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो हो हो तथा माझ्या बांधवांनो कि मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्त पैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन गोष्ट फार बारकायला सांगेन माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली मग शेजारी का नाही ना मग तिकडे काय नाही मग तिकडे काय नाही काही त्याला बेस बेस राहत नाही दोनशे ज्यावेळेस युती असते मागे पण आम्ही आघाडीमध्ये असेल तर तेव्हा पण आम्ही त्याने मैत्रीपूर्ण ना केलेला नाही महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील पण माझं मत मी तुम्हाला सांगेल काय करू प्रत्येकाला कुणालाही भेटायला तुला कसं आज तुम्हाला भेटतो सीएम आलं की सीएमला भेटो देवेंद्रजी आले की त्यांना भेटतो सगळ्यांना भेटू मी तसं त्यांनाही भेटा असं वाटतं मग ते भेटतात त्याच्यात काही पद्धतीनं लोकसभा विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेस काही जण असणार इकडून तिकडं तिकडून इकडं असं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीनं काही करत असतील तर मला माहित नाही परंतु विलास तरी माझ्या कानावर तस काही सांगितलेलं नाही तुमचं आयरीतलं भाषण खूपच सध्या चर्चे आयरी तुम्ही जे बोलला आयरी तुम्ही की भाऊ कुटुंबात कुटुंब जर तर त्यात मी बोलून झालंय पुन्हा काय नाही विचारतात त्याच्याविषयी मला जे वाटतं ते मी बोलत असतो धन्यवाद